सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण update. सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण नियम काय आहेत ते आता आपण पाहूया. आता फॉर्म भरल्याशिवाय पेन्शनचा लाभ मिळणार नाही. पेन्शनशी संबंधित नियमांमध्ये महत्त्वपूर्ण बदल केले गेले, जे सर्व नोकरी केलेल्या लोकांना माहीत असणे खूप महत्त्वाचे आहे. तसेच पेन्शनच्या नवीन नियमाने हे स्पष्ट केले आहे की निवृत्तीनंतर पेन्शन मिळवण्यासाठी एक विशेष फॉर्म भरणे अनिवार्य आहे. हा नियम पेन्शन योजनेचे सदस्य असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना लागू आहे. आता फॉर्म 10D भरणे आता अनिवार्य. सेवानिवृत्तीनंतर पेन्शन मिळवण्यासाठी आता फॉर्म 10D भरणे आवश्यक आहे. हा फॉर्म ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने भरता येतो. फॉर्म भरताना सर्व माहिती अचूक आणि पूर्ण भरणे आवश्यक आहे. जे सेवानिवृत्त होणार आहेत त्यांना फॉर्म भरण्याचे आवाहन केले गेले आहे. सेवा कालावधीवर आधारित पेन्शन पात्रता. आता 10 वर्षांपेक्षा कमी काळ काम करणारे कर्मचारी मासिक पेन्शनला पात्र नाही. दुसरीकडे ज्यांनी 10 वर्ष किंवा त्याहून अधिक अधिक वर्ष काम केले आहे त्यांना मासिक पेन्शन मिळविण्याचा हक्क आहे. अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती ते पाहूया. फॉर्म 10D सह काही महत्त्वपूर्ण कागदपत्रे सबमिट करणे आवश्यक आहे. आता सेवा प्रमाणपत्र सर्वात महत्त्वाचे आहे. तर आधार कार्ड आणि त्याची फोटोकॉपी, बँक पासबुक, बँक पासबुकची प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो. तसेच EPFO पेन्शनचे नवीन नियम प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. आता केवळ भविष्य निर्वाह निधी जमा करणे आणि सेवानिवृत्त होणे पुरेसे नाही, तर पेन्शन मिळवण्यासाठी फॉर्म 10D भरणे अनिवार्य केले गेले आहे. Thank you.